नमस्कार मित्रांनो, लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस. खरं तर या निवडणुकीतले तीन टप्पे आता पार पडलेले आहेत आणि अजून दोन टप्पे या निवडणुकीचे पार पडायचे बाकी आहेत. परंतु या निवडणुकीचा समाज मनावरती होणारा परिणाम काय आहे तेच आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्यायचंय. मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, तिसऱ्या टप्प्यामध्ये एक महत्वाचा मतदारसंघ महाराष्ट्रातून होता, तो मतदारसंघ म्हणजे बीड मतदारसंघ. आता या बीड मतदारसंघामध्ये प्रीतम मुंडे यांचं तिकीट कापून पंकजा मुंडे यांना उमेदवारी देण्यात आली होती भाजपा म्हणजेच महायुतीकडून. खरं तर आता या महायुतीमध्ये कधी काळी पंकजा मुंडेंचे प्रतिस्पर्धी राहिलेले त्यांचेच बंधू धनंजय मुंडे सुद्धा आता या महायुतीमध्ये सामील होते. धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांची एकत्रित ताकद आता बीड जिल्ह्याला लाभणार होती आणि म्हणूनच बीड जिल्हा काहीसा आनंदात देखील होता. परंतु त्यानंतर शरद पवार गटाकडून उमेदवारी देण्यात आली ती म्हणजे बजरंग सोनवणे यांना. खरं तर पंकजा मुंडे या वंजारी समाजातून येतात आणि बजरंग सोनवणे हे मराठा समाजातून येतात आणि इथेच नेमकी मेख रोवल्या गेली ती कठोर जातीयवादाची. खरं तर गोपीनाथ मुंडे, स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांना अख्खा बीड जिल्हा मानत होता. वेगवेगळ्या जाती धर्मातील लोक गोपीनाथ मुंडेंना मानत होते आणि गोपीनाथ मुंडेंना लाखोंची लीड देण्यामध्ये मराठा समाज सुद्धा अग्रगणित होता. परंतु असं काय झालं की मागील काही वर्षामध्ये या जिल्ह्याला जातीयवादाचं गालबोट लागलं. असं काय झालं की या जिल्ह्यामध्ये आता जातीपातीवरती राजकारण व्हायला लागलं. असं काय झालं की दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये दोन जाती एकमेकांच्या विरुद्ध ठाकल्या गेल्या आणि या जाती फक्त मतदानापुरत्या नव्हे तर मतदानाच्या नंतर देखील आता एकमेकांच्या विरुद्ध उभ्या ठाकत असताना आपण बघत आहोत. वेगवेगळ्या गावांमध्ये होणारी दगडफेक, वेगवेगळ्या गावांमध्ये होणारी धुमश्चक्री, वेगवेगळ्या गावांमध्ये एकमेकांवरती होणारे हल्ले आता बीड जिल्हा अनुभवायला लागलाय. परंतु या सगळ्यांच्या मागे स्लो पॉइझन नेमकं काय होतं, तर सुरुवातीपासून आपण हे जाणून घेऊया. खरं तर स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांनी बीड जिल्ह्यामधून येऊन स्वतःचा राजकीय ठसा उमटवला. बहुजन लोकांना सोबत घेऊन, तळागाळातील लोकांना सोबत घेऊन यांनी आपलं राजकारण पुढे नेलं आणि या जिल्ह्यालाच नव्हे तर राज्याला एक चांगलं नेतृत्व मिळालं आणि ते नेतृत्व म्हणजे गोपीनाथ मुंडे. खरं तर भाजपा सारख्या पक्षामध्ये, सुटाबुटातील पक्षामध्ये गोपीनाथ मुंडेंसारखा नेता मोठा होऊ लागला आणि तो नेता आता बहुजनांना भाजपाशी जोडू लागला आणि म्हणूनच गोपीनाथ मुंडे यांचं महत्व भाजपा या पक्षामध्ये काहीसं वेगळं होतं.
आणि त्यानंतर दोन हजार चौदा मध्ये जेव्हा भाजपाचं सरकार स्थापन झालं तेव्हा या सरकार स्थापन होण्यामध्ये गोपीनाथ मुंडे यांचा महाराष्ट्रातून मोठा वाटा होता आणि म्हणूनच त्यांना केंद्रीय मंत्रिपद देण्यात आलं. परंतु एका अपघाताने गोपीनाथ मुंडे हे हिरावल्या गेले आणि बीड जिल्हा अक्षरशः पोरका झाल्याची जाणीव तिथे झाली आणि त्यानंतर मात्र सुरू झालं वेगळं राजकारण. त्यानंतर प्रीतम मुंडे यांना उमेदवारी देण्यात आली आणि त्या निवडणुकीमध्ये प्रीतम मुंडे यांनी लाखोच्या लीडनी बाजी मारत पुन्हा एकदा गोपीनाथ मुंडेंचा वारसा पुढे चालवायला सुरुवात केली. दोन हजार एकोणीस मध्येही त्यांना ती लीड मिळाली, परंतु दोन हजार चोवीस पर्यंत मात्र आता वेगवेगळ्या गोष्टी घडायला लागल्या. एका सभेमध्ये बोलताना प्रीतम मुंडे असं म्हणतात की जर दोन समाजातील लोक तुमच्या समोर असतील तर त्यातील पहिले आपल्या समाजातील व्यक्तीला प्राधान्य द्या. याचाच अर्थ दोन समाज जर तुमच्या समोर असतील तर त्यातील तुमच्या जातीच्या लोकांना तुम्ही प्राधान्य द्या आणि असं त्या ठणकावून सांगताना त्या व्हिडिओ क्लिपमध्ये दिसतात. आणि म्हणूनच की काय मग येणाऱ्या काळामध्ये या जिल्ह्यामध्ये कुठल्या तरी एका पर्टिक्युलर जातीचे अधिकारी यायला लागले. त्या अधिकाऱ्यांच्या मार्फत काही जातींची कामं व्हायला लागली तर काही जातींना आडकाठी निर्माण करण्यात आली. त्यानंतर मराठा आरक्षणाचं आंदोलन झालं आणि या आंदोलनाने बीड जिल्ह्यामध्ये खूप मोठा उद्रेक केला. या आंदोलनाच्या माध्यमातून काही चुकीच्या लोकांनी जाळपोळ केली आणि याचं सगळं खापर शेकवण्यात आलं ते म्हणजे मराठा आंदोलकांवर. वेगवेगळ्या तालुक्यातील गावातील मराठा आंदोलकांची धरपकड करण्यात आली, त्यांना मारहाण करण्यात आली, त्यांना त्रास देण्यात आला, त्यांच्यावरती खोटे गुन्हे दाखल करण्यात आले. आणि या सगळ्या गोष्टी घडत असताना तिथे पुन्हा एकदा कुठल्या तरी जातीचा एक अधिकारी बसलेला होता आणि या सगळ्या गोष्टी समाज उघड्या डोळ्यांनी बघत होता. हा होणारा अन्याय समाज उघड्या डोळ्यांनी बघत होता. मग यातील दोन्हीही जातीतील लोक हे सगळं उघड्या डोळ्यांनी बघत होते. काही सुखावत होते तर काही दुखावत होते. आणि हळूहळू हळू या ठिणगीनी पेट घ्यायला सुरुवात केली आणि त्याचं निमित्त ठरलं लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस. आणि मग या निवडणुकीमध्ये आता ही गुंडगिरी संपवावी लागेल, ही दहशत संपवावी लागेल, हा माज उतरवावा लागेल अशा प्रकारची भाषा सुरू झाली. आणि याचमुळे दोन जाती अतिशय वेगवेगळ्या होत गेल्या आणि याचा परिणाम मतदानाच्या दिवशी दिसून आला.
कुठल्या तरी एका जातीचे घर गावामध्ये कमी असताना त्यांना दादागिरी, गुंडगिरी, दहशतीने मतदानापासून वंचित ठेवण्याचे प्रयत्न झाले. कुठे काही मतदान केंद्र हे हायजॅक झाल्याची परिस्थिती निर्माण झाली. काही ठिकाणी दगडफेकी झाल्या, काही ठिकाणी अचानक अतिशय जास्त मतदान झालं आणि या सगळ्या गोष्टींची पार्श्वभूमी होती ती म्हणजे प्रखर निखारी जातीयवाद. आणि आता याचेच परिणाम आता बीड जिल्ह्यामध्ये दिसायला सुरुवात झालेली आहे. याच्यामध्ये धनंजय मुंडे यांच्या वक्तव्याने, धनंजय मुंडे यांच्या व्हिडिओ आणि ऑडिओ क्लिपने सुद्धा तेल ओतण्याचं काम केलं आणि त्यानंतर आलेले Manoj jarange patil यांचे वादात्मक वाक्य सुद्धा या ठिणगीला मोठी आग बनवण्यामध्ये यशस्वी ठरले आणि म्हणूनच आता बीड जिल्ह्यामध्ये प्रखर जातीवाद निर्माण झाला. याचे येणाऱ्या काळामध्ये समाजावरती होणारे परिणाम काय असतील ते महाराष्ट्र बघेलच, परंतु या सगळ्या गोष्टींना जबाबदार मात्र बेजबाबदार आणि नालायक राजकारणी ठरत आहेत. या राजकारण्यांमुळेच दोन जाती वेगवेगळ्या होतात, विभागल्या जातात, त्यामध्ये पोलरायझेशन होऊन दोन्हीही गटांना आनंद मिळतो, मतदान मिळतात, त्यातून सत्ता स्थापन होते. हे लोक कधी काळी एकत्र फिरतात, कधी वेगवेगळे होतात, परंतु या सगळ्या गोष्टींमध्ये गावागावातील समाज मात्र विघटन पावतो, त्या समाजांमध्ये दरी निर्माण होते. हे लोक आज एकत्र आहेत, उद्या वेगळे आहेत, परवा परत एकत्र होणार आहेत, हे मात्र या दोन्हीही जाती विसरतात. तर येणाऱ्या काळामध्ये अशा राजकीय लोकांना जे दोन जातींमध्ये भांडणं लावून फायदा घेऊन आपल्यावरती राज्य करण्याचे स्वप्न बघताय यांना थारा द्यावा का, हा विचार करण्याची वेळ आता बीड जिल्हावासियांवरती आलेली आहे. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. जर हे चॅनल आपण अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या आजूबाजूला राजकारणामुळे होणारं विघटन, समाजा समाजामध्ये निर्माण होणारी दरी थांबवण्याचं काम करा. दोन जातींमध्ये होणारे भांडणं.